So hey guys, welcome back to my channel. तर फायनली आज मी ब्लॉग बनवत आहे आणि आजचा ब्लॉग स्पेशल आहे, कारण आता मी आली आहे मामाच्या गावाला. सो आता मी तुम्हाला फर्स्ट टाईम माझ्या मामाच्या गावाचा ब्लॉग दाखवणार आहे आणि आज आम्ही चाललो आहे फिरायला कुठेतरी. दाखवते मी तुम्हाला ब्लॉग, फुल ब्लॉग बघा. गाईज, इथे पण छानपैकी प्लांटिंग आहे. सो इथे डाळिंबाचं झाड आहे आणि कुठे गेलं? आणि हे बघा, इथे एक डाळिंबाचं झाड आहे, मस्तपैकी डाळिंब आलं इथे छोटंसं मस्त. गाईज, अर्णव पण रेडी झालेला आहे. हाय.
आम्ही चाललो बाहेर.
आणि इथे आहे आळूचे पानं मस्तपैकी आणि हे आहे गुलाबाचं झाड आणि इथे आहे कढीपत्त्याचं झाड.
आणि फुलांचं.
आणि हे फुलांचे, बट याला फुलं नाही कारण तोडले आत्ताच. गाईज, ऊन आहे मस्तपैकी, पण शार्ट येते इकडून, रिफ्लेक्शन किती छान येते झाड.
ऊन आहे खूप.
हे बघा गाईज, हे जय और वीरू की जोडी. हे दोघं बेस्ट फ्रेंड नुसतं फिरत राहता, इकडे तिकडे खेळता. इथे किती छानपैकी मस्त शेत वगैरे किती छान वाटते. देऊन ठेवलं मी आता. हां, येस गाईज. गाईज, आमची गँग आणि अर्णव इथे. तर गाईज, इथून शेतातून चाललो आम्ही, शेतातून रस्ता आहे. हां, तर गाईज, फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर आलो आहे आणि आता आम्ही चाललो. कुठे चाललोय मम्मी आपण? झऱ्यावर चाललो. आता मी तुम्हाला दाखवते जरा. आणि गाईज, मी इथे खूप लहानपणी आले होती, म्हणजे तेव्हा माझा यूट्यूब चॅनल पण नव्हता, तेव्हा आले होते. मी खूप छोटी होती तेव्हा. तर आम्ही खूप दिवसांनी आज येतोय आणि आज आहे महाशिवरात्री. चला आपण जाऊया. खूप मस्त वातावरण वाटतं इकडचं, गावाकडचं खूप छान वाटतं. आणि ही नदी मस्त वाटतंय गाईज, आम्ही इथे. तर गाईज, आम्ही आलो होतो यंकू बडलावरती. कसं वाटतंय? मस्त मस्त वाटतंय गाईज. गाईज, आता इथे महाप्रसादाचं आयोजन केलंय. सो आता आम्ही महाप्रसाद.
तर गाईज, फायनली आमचं महाप्रसाद वगैरे घेऊन झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहे घरी. खूप मजा आली आज आणि ते खूप छान वाटते, थंड झाडा वगैरे. आता ऊन खूप आहे, सो आता आम्ही चाललो आहे घरी. Let's go. खूप मज्जा आली. महाप्रसाद पण खूप छान होता. साबुदाण्याची खिचडी आणि केळी होती. खूप छान होती, मज्जा आली आज. आता आम्ही आलो आहे नदीवरती. नदीच्या इकडून काहीच पाणी नाही, ऊन आहे ना, म्हणून मी अशी ओढणी घेतली. हां, नंतर आता मी कधी येऊ? नदी आहे बट नदीला पाणी नाही आहे. सो आम्ही इकडच्या आता रस्त्याने चाललो आहे. मस्तपैकी झाडं, सावली सावली, ते ऊन नाही लागत आहे जास्त. चाललो आता आम्ही घरी.
जंगल आहे इथं फुल.
हां, इथे असं एकदम असं जंगलसारखाच रस्ता आहे.
झाडं किती.
झाडं वगैरे. गावाकडे असंच असतं, झाडं वगैरे सगळं जंगलसारखंच. गाईस, बैल किती छान आहे. गाईस, फुल. तर गाईस, फायनली आम्ही घरी आलो आहे आणि आता म्हणजे दुपारीच आलो होतो आम्ही घरी आणि सो आता झाली आहे संध्याकाळ आणि मी इथेच व्लॉग एंड करते. तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की सांगा आणि अजून मी जर तुम्हाला भरपूर व्लॉग्स बघायचे असतील तर मी नक्की शूट करेल आणि म्हणजे मी अजून शूट करणार आहे खूप सारे व्लॉग्स आणि नक्की टाकेल आणि व्हिडिओजवर चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेले आहे, तर ते जाऊन बघा. सो व्हिडिओला एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकर लवकर सबस्क्राईब करा. Bye bye.